जम्मू आणि काश्मीरची भूमी ही भारताचा अविभाज्य भाग होती, आहे आणि कायम राहील. भारताच्या काळाच्या कसोटीवर यशस्वी ठरलेल्या लोकशाही परंपरा आणि संवैधानिक चौकटीत राहून या राज्यातल्या नागरिकांनी त्यांचा मूलभूत अधिकार वापरला. मात्र या संकल्पना पाकिस्तानकरता अपरिचित आहेत. त्यामुळे त्यांनी अवैधरित्या व्याप्त केलेल्या भागातल्या मानवी हक्कांच्या उल्लंघनाला लगाम घालावा, असं आवाहन भारताचे संयुक्त राष्ट्रांमधले कायमस्वरूपी प्रतिनिधी पार्वथनेनी हरीश यांनी केलं आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये आयोजित भविष्याकडे पाहताना या विषयावरच्या पाकिस्तानच्या वक्तव्याला त्यांनी चोख उत्तर दिलं, त्यावेळी ते बोलत होते. पाकव्याप्त काश्मीरमधल्या लोकांनी पाकिस्तान लष्कराच्या विरोधात खुलं बंड पुकारलंय. आमच्या दृष्टीनं विश्व हे एक कुटुंब असून हा केवळ आमचा दृष्टिकोन आहे. त्यामुळेच भारतानं सर्व समाजाच्या न्याय, प्रतिष्ठा, संधी याकरता आवाज उठवलाय, असं ते म्हणाले. भारत नेहमीच विकसनशील राष्ट्रांसोबत राहिलाय. नव्या युगाकरता संयुक्त राष्ट्रांना सज्ज करण्याच्या उद्देशाकरता सर्व प्रयत्न करण्यासाठी अग्रेसर राहील, असंही हरीश म्हणाले.